येवले अमृततुल्य प्रस्तुत oscarwadi.
Yewale चहा एकदा पिऊन तर पहा.
कुठे चाललास रे फुलबावळ्या?
मी वय चाललोय खोरावड्यातली कोंबडी हाकलायला. सारखी पाक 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 करीत असते ना. ऐ अगं ऐक की, कुठं चालली? ऐ ऐ बोल की. अय बायको, अगं चेष्टा खपत नाही तर मग करायची नाही, त्यासाठी नीट बोलायचं आधीच.
त्यापेक्षा बोलतच नाही ना.
शमारी हे बरं आहे पोरींच, डिवचायचं पण तुम्हीच आणि रुसायचं पण तुम्हीच.
पोरींच असं किती पोरींना ओळखतोस रे तू?
मी वय
आणि त्यातल्या प्रत्येकीला किती ओळखतोस तू?
मी ना अशा लई पोरींना ओळखतो. थांब तुला सांगतोच. पहिली कोमल, दुसरी कोंबडी, तिसरी कोंबडीच आणि चौथी पण ही कोंबडीच.
बस बस, गेला आता माझा राग. आणि विश्व्या, हे बायकोचं काय रे नवीनच?
मग बायकोच म्हणलं मग बायकोच बोलणार की.
नाही म्हणूनच विचारलं रे, हे बायको बायको काय नवीनच चालवलंय?
मग काय सवत म्हणू होय तुला?
सवत पण बायकोच असते की.
मग तुला चालेल का माझी दुसरी बायको? ती पण बायको आणि तू पण बायको.
होय चालेल की. हाच प्रश्न मी तुला विचारला तर
कोंबडे बोलत नाही म्हणून लय फावतंय वय तुझं. लजीबचं सर साथी ग बसती का थोडी?
नाही सहन झालं ना? मी अजून विचारलं बी नाही तुला, तरी पण तुला सहन नाही झालं. अरे विश्व्या, स्त्री काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही सगळं खपून जातं. तिला पण मन असतंच की. तिला तिच्या व्यक्तीवर लय विश्वास असतो, म्हणून ती बी घेतेच की हसण्यावारी चेष्टेवारी. पण प्रत्येक वेळेस चेष्टा आवडतीच असं नसतं.
कोमल किती भारी समजून सांगते ग प्रत्येक वेळेस, जिथं चुकल तिथं तुम्हाला. खरं ना तुम्हाला ना प्रत्येक वेळेस वाढ दाखवती. चुकलेला का माझं, सॉरी, घे की समजून.
एक आटीवर.
तुम्ही बोलायचं, आम्ही ऐकायचं.
मला गाडी शिकायची आहे.
चला, फक्त मागच्या वेळेस सारखं मधूनच पळून नाही जायचं.
नाही.
खरं?
हो.
कुठं चालली
गाडी शिकायला?
एवढी घाई? अति घाई संकटात जाई. आलोच.
चल विश्वा.
चला. अहो सावकाश, शांतीत क्रांती. लई हालचाल नाही करायची. हे बघ, रस्ता सरळ दिसतोय आणि आपले पाय वरती ठेवायचे व्यवस्थित.
चला. हम्म.
मी आहे ना माग, खंबीर आहे.
हम्म.
चल की मग, कर की चालू.
कशी करायची?
अरे लक्षात राहिलं नाही, गाडी शिकवायची आहे. हे काय
रेस.
रेस केल्यावर काय होतं?
गाडी पळती.
हुशार आहे की तू. अरे मग तुला काय शिकवायचंय? हा
ब्रेक.
हा आणि हे मागचं ब्रेक, ही किक, किक मारली की गाडी चालू होती.
हम्म.
लई शांतीत क्रांती, लय पण नाही लगेच.
हम्म.
पहिला दिवस आहे आपला, शून्यातून सुरुवात करायची.
हम्म.
कोमल, हा क्लच आहे,
हम्म.
किक मारली, क्लच दाबायचा आणि मग मागचा गिअर टाकायचा.
हम्म.
हा गिअर आहे, ठीक आहे.
हम्म.
सावकाश चालवायची. ऐक ना, चालवायची का नसती मग पहिल्यांदा ॲडजस्टमेंटसाठी जजमेंट घ्यायचं तुझं.
नाही नाही नको विश्वा, तू गाडी ढकल, मी बसते.
ढकले होय हाय.
हम्म.
आता बायकोचं ऐकायला पाहिजेच. आता जसं बायको सांगल तसंच करायचं.
गाडी का पुढे जायना विश्वा?
क्लच दाबा, गिअर काढा थोडासा पुढं. गिअरमध्ये गाडी आहे मॅडम.
हां.
हा पोरगी शिकली, पुढचं बोल.
प्रगती.
सावकाश मित्रमंडळ, व्यवस्थित. कोमल कोमल थांबव गाडी, गाडी थांबव. ऐक ना, ऐक ना, आपण दीपक येतात.
काय झालं विश्वा?
मी काय म्हणतो ऐक ना, तुझा लप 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 काहीतरी व्हायचं, लप लवकर, आपल्या बघत्या ना. जा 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 जा, मी पुढं जातो. ही गाडी पण चालवायची.
विषय काय रे, काय गडबड आहे? एवढा काय घाबरलायस तू असा?
हा ना.
कुठं काय गडबड आहे? मी कुठं घाबरलोय?
अरे तुझा चेहऱ्यावरीच कळतंय घाबरलाय का नाही.
अरे सपशेल करते, थरथरतोय तू.
अरे काय दिप्या बोलतोय तू? आपा तुम्ही पण काय बोलताय?
अरे तू आप्पाला ओळखलं नाही अजून. आप्पा आहे ना उडत्या पाखराची पक मोजतो, त्याच्यामुळं तुझा चेहऱ्यावरीच कळतंय ना तू घाबरलाय का नाही घाबरलाय.
नाही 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 घरचं इथं पुढे एक अर्जंट काम आहे, तिकडं चाललोय म्हणून काय गडबडीत तुम्हाला, म्हणून तसं वाटतंय आप्पा.
पण विश्व्या तू आहे ना मित्राला विसरलायस बर का.
कुठला मित्र?
अरे तू आप्पाला विसरलाय, आप्पाला.
अहो आप्पा तुम्हाला कसं काय सरणार, तुम्ही माझ्या ना काळजात आहे, काळजात आप्पा.
खोटं बोलतोय.
बघ की जर काळजात असता तर दीपकला न्यायची वेळ नसती आली माझी. आहो
तुम्ही कुठे चाललाय?
आम्ही निघालो सासवडला, काम आहे परे तिकडे टाकली नीट करायला काय म्हणजे, म्हणून तर तुला न्यायचा होता, पण तुला फोन लावतोय फोन लागत नाही.
काय आला
जाऊ दे मरू दे ते, सोडून दे विषय सगळे. हा, गा- गाडी कधी घेतली तू? हा अरे कमीत कमी पेढा ते द्यायचा आप्पाला एखादा.
अहो आप्पा, गाडी त्याची नाही, गाडी गोट्याची आहे, ते घेऊन चाललंय फिरायला.
मग फिरायला आणि आज
फिरायला? कुठे तेव्हा घरचं काम आहे तर काय बोलतो का तू फिरायला आणि फिरायला?
नका तू आता
अरे घरची काम आणि असली कपडे घालून घरच्या कामाला कोण जातं का? हा
बघा आता तुम्हीच, मला तर नाही पटत.
जाऊन दे चल,
हा तुला लय पडतं सगळं,
चला.
तू बस बोंबलत हिंडत असाच गावभर म्हणतो घरची.
अहो मी माझी भट्टीवरली कामं टाकून आलोय तुमच्यासाठी.
तू नको काढायला आमच्या दोघांच्यात का बस.
हा तू हिंड असत बोंबलतच हिंड गावभर.
गावभर हिंड, गाव पळ.
कोमल, ए कोमल चल, ए बायको या या सावकाश या.
विश्व्या,
हा
आपल्याला कुणी पाहिलं तर नाही ना?
काय ग कोमल, मी असतानी कशाला कोणी काय पाहायला पाहिजे होय? तुला वाटलं का कोणी बघितलं म्हणून?
हा ना.
नाही बघणार कोणी काय, बघितलं तरी काय काय खाणार आहे कोण आपल्याला?
गाडी
हा गाडी काय हाय, गाडी शिकायची आहे आमच्या मॅडमला.
शिकायची.
बसा.
आप्पा गेले ना?
गेलं बाई, आता किती वेळा सांगू, पद्धतशीर कटावले दोघांना पण. लक्षात आहे का मी सगळं सांगितलेलं?
अरे विश्व्या, तू सांगितलेलं इसरेल कशी मी? हाय.
हा बायको कोणाची आहे शेवटी. ऐक ना, सगळं व्यवस्थित, आम चावी चालू करू. हम्म.
आता
किक मार पहिली, सुरुवात किक पासून होती आहे. अहो गी गिअर काढा, गिअर क्लच दाबून गिअर काढ.
काढला का? मार किक. अगं क्लच सोड की बाळा. हा मार किक. गेअर काढ की. थांब, गेअरच नाही काढला तू. गेअर काढ, गेअर काढ, गेअर काढ. हा आता मार. अगे जोरात मार की.
वा वा वा, ऑस्करवाडीतलं झापा मित्र मंडळ आणि त्या दोघांचा चाललेला थाटामाटातला खेळ मी बघायला आलोय. मी लय उत्सुक आहे. ऑस्करवाडीतलं हुलबावळा ड्रायव्हिंग क्लासेसचे मालक म्हणजे आमचे परम मित्र विश्वासराव यांनी हा व्यवसाय असाच पुढे न्यावा म्हणून एक संघटनेची उभारणी केली आहे. त्या संघटनेचे ते स्वतः संस्थापक अध्यक्ष आहेत आणि संघटनेचं नाव आहे लाव चावी पळव गाडी, ते बी दुसऱ्याची. आणि हा व्यवसाय ना मस्त चाललाय भाऊ. विद्यार्थिनी गाडी शिकण्यासाठी लयच उत्सुक आहे आणि शिक्षक स्वतःचा घाम गाळून तळमळीने तिला गाडी शिकवत आहे.
अरे दीपक, कोमल मला म्हणली गाडी शिकायची आहे. मग आता पुरीला गाडी शिकवल्यावर प्रगती होणार का नाही होणार? काळानुसार बदलाय पाहिजे बाबा. मग म्हणलं की गाडी शिकवतो. मग कोमल मार किक आता, चल बघ.
झाली झाली प्रगती झाली भावा.
ए मार किक, बोलणाऱ्याला बोलू दे. काय तू बोलतो? अरे गप्प बस की तू.
विश्व्या,
अरे बाबा नको डिस्टर्ब कर, दोन मिनिटं थांब. एक मार किक बाबा, थांब.
अरे असं नको व्हायला. तू गाडी शिकवतोय पण पुढे जाऊन टांगा पलटी घोडे फरार.
अरे बाबा नको आपूसा लागू, थांब दोन मिनिटं. कर चालू, कर चालू, चल.
बघू दे तुझं शिकवणी मला.
किक मार, किक मार. अगं थांब थांब थांब
खाऊन आली का?
थांब की बाबा, कशाला डिस्टर्ब करतोय? थांब, चॉक देऊ.
आयला पोरग शिकलं की आमचं डिस्टर्ब.
मार किक. थांब थांब, चालू कर, चालू कर. किक मार की.
अरे किक मारायच्या आधीच ती रेस करती, असं शिकवलं वय. आयला
ए दीप्या, आले नको बोलू, थांब मला येते गाडी.
थांब, उतरते एक मिनिट. सर मागे पाय काढ. क्लच सोड,
संघटनेचा पार बाजारच उठून टाकशील.
क्लच सोड की.
सोडलाय.
सर मागे. चौकात जाऊ दे. बघ, बघ, धावत. चौकाश, चौकात जाऊ दे. हा बरोबर चालव दे.
होय, हळू हळू.
तर दीप्या बाबा पाहिलं दिवस आज कोमलचा, आणि गाडी चालवाय शिकले. कशी तरी चालवते पण चालवते. बघ ना बाबा, कोमल किती आनंदात आहे. तिला असं बघून मला पोट भरल्यागत वाटते.
पोट भरल्यागत वाटतंय, मग तुला आज भूक बी लागायची नाही.
असं काय बोलतो दीपक तू?
असं काय बोलतोय म्हणजे? अरे तुझं काय चाललंय तुला तरी कळतंय का विश्व्या? अरे नुसतं प्रेम, पोरगी आणि तिच्यासोबत असं हिंडायचं बिनकामाचं, हे काय तुझं पोट भरणार आहे वय? अरे भावा, पोट भरण्यासाठी लागतो पैसा, आणि पैसा तेव्हाच मिळतो जेव्हा तू काम किंवा धंदा करशील. बिना पैशाचं कधीच घर चालत नाही आणि प्रेमाने तर अजिबात घर चालत नाही विश्व्या.
दादानी ठरवलं कोमलला तुला द्यायचं, तर तुझ्याकडे तुझं असं काय की जे बघून दादा म्हणतील जा कोमल तू राहा विश्वास सोबत? काय सांग ना मला. अरे दादा जाऊ दे, कोणताही बाप त्या स्वतःच्या मुलीसाठी जेव्हा मुलगा शोधतो ना तेव्हा एकाच गोष्टीचा विचार करतो की तो किती कर्तृत्वान आहे ते. आणि तो पोरगा जरी निर्व्यसनी असला आणि त्याचे कर्तृत्व शून्य असले ना त्याचा काही उपयोग होत नाही. कारण शेवटी कोणत्याही बापाला वाटतं की आपली मुलगी सुखात राहावी, आणि ते सुख तेव्हाच भेटतं जेव्हा समोरचा मुलगा पैसा कमवतो. आणि पैसे कमवून जे बापाने हाऊस तुझे पुरवले नाहीत ना ते हाऊस पुरवतो. आता तूच ठरव विश्व्या, तुला कर्तृत्ववान बनायचंय काय असंच बोंबलत हिंडायचंय? भावा तुला वाईट वाटत असेल मी एवढं बोलतोय, पण हे सगळं असं इथं तळमळीने निघतंय तुझ्या चांगल्यासाठी. विचार कर तू आणि ठरव काय करायचंय ते. अरे मला बी वाटतं कोमल माझी वहिनी व्हावी, तुमचं वाडीत लग्न होऊन असं मी नाचत निघणार, सगळ्यात पुढं मी असणार नाचायला. पण यासाठी ना भावा तुझं कर्तृत्व हवेत.